नमस्कार, श्री गजानन आर्ट्समध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत मोत्यांचा तांब्या पेला. त्यासाठी आपल्याला लागणार आहेत 5 नंबरचे पांढऱ्या कलरचे मोती, गुलाबी रंगाचे मोती, नायलॉनचा दोरा, कात्री आणि सुई. सर्वप्रथम सुईमध्ये दुहेरी दोरा ओवून घेतला आणि सर्वात शेवटी गाठ पाडून घेतली. त्यानंतर सुईमध्ये सर्वप्रथम 4 पांढरे मणी ओवून घ्यायचे आणि सर्वात पहिले जो मणी ओवला होता त्यातून सुई बाहेर काढून घ्यायची. त्यानंतर 1-2 मण्यांमधून दोरा फिरवून घ्यायचा आणि तिथे पण एक गाठ पाडून घ्यायची. त्यानंतर एका मण्यातून दोरा बाहेर काढून घ्यायचा. त्यानंतर सुईमध्ये 3 पांढरे मणी ओवून घ्यायचे आणि ज्या मण्यामधून आपली सुई बाहेर निघाली होती त्याच मण्यातून सुई पुन्हा बाहेर काढून घ्यायची. अशा प्रकारे इथे आपलं दुसरं चौकोन तयार झालं. असेच आपल्याला 5 चौकोन तयार करायचे आहेत. आता आपल्याला ह्या मण्यातून सुई बाहेर काढायची आहे. त्यानंतर त्याच्या बाजूचा मणी, पुन्हा आपल्याला 3 पांढरे मणी ओवून घ्यायचे आहेत आणि ज्या मण्यातून दोरा बाहेर निघाला आहे त्याच मण्यातून सुई पुन्हा बाहेर काढून घ्यायची. आपण पाहू शकता आपले 3 चौकोन तयार झाले. पुन्हा वरच्या मण्यातून सुई बाहेर काढून घ्यायची. पुन्हा 3 मणी ओवून त्याच मण्यातून सुई बाहेर काढून घ्यायची. आता आपला 5वा चौकोन तयार होतोय. बाजूच्या मण्यातून सुई बाहेर काढून त्याच्या समोरच्या मण्यातून सुई बाहेर काढून घ्यायची. पुन्हा 3 मणी ओवून घ्यायचे आणि ते ज्या मण्यातून दोरा बाहेर निघाला आहे त्याच मण्यातून सुई बाहेर काढून घ्यायची. आपण पाहू शकता आपले 5 चौकोन तयार झाले आहेत. आता या मण्यातून सुई बाहेर काढायची. आता सुईमध्ये 3 पांढरे मणी ओवून घ्यायचे आणि ते बाजूच्या पांढऱ्या मण्यातून बाहेर काढून घ्यायचे. आता सुई 4 मण्यांमधून फिरवून घ्यायची. 1, हा दुसरा मणी, हा तिसरा मणी आणि हा चौथा मणी. आता आपल्याकडे हे 2 मणी आहेत, आपल्याला 2 मणी ओवायचे आहेत. तर 1 आणि 2 या 2 मण्यातून सुई बाहेर काढायची. त्यानंतर त्याच्या बाजूच्या मण्यातून सुई बाहेर काढायची. सुई ही चौकोन चौकोन करतच बाहेर काढायची. आता आपल्याकडे पुन्हा 2 मणी आहे, आपल्याला 2 मणी ओवून घ्यायचे आहेत. हा एक मणी आणि त्याच्या बाजूचा हा दुसरा मणी. आता आपल्याला 3 मण्यांमधून सुई फिरवून घ्यायची आहे. हा एक, त्याच्या बाजूचा दुसरा आणि हा तिसरा मणी. आता आपल्याकडे 2 पांढरे मणी आहेत, 2 पांढरे मणी पुन्हा ओवून घ्यायचे. एक आणि त्याच्या खालचा हा दुसरा. त्याच्या बाजूचा हा तिसरा मणी. पुन्हा 2 पांढरे मणी ओवून घ्यायचे. आपण हा आता दुसरा कॉलम करतोय. असे आपल्याला 23 कॉलम तयार करायचे आहेत. आता शेवटच्या चौकोनाच्या मधल्या मण्यापर्यंत आपल्याला सुई आणायची आहे. अशा प्रकारे आपल्याला 23 चौकोन करून घ्यायचे आहेत. 23 बाय 5 अशा प्रकारे हे आयताकृती आपलं तयार झालेलं आहे मण्यांचं आणि हे असं जॉईन करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी हे जॉईन करताना तिथे आणखीन एक चौकोन तयार होतो. ह्या दोन बाजू अशा जोडल्या गेल्या पाहिजेत. तर सुरुवातीला सुईमध्ये एक मणी ओवून घ्यायचा आणि ती सुई दुसऱ्या बाजूच्या मधल्या मण्यातून वर काढून घ्यायची.
आता आपल्याकडे 3 मणी आहे, एक मणी आणखीन आपल्याला घालायचा आहे. तर आता पुन्हा एक मणी ओवून घ्यायचा, 1 2 आणि 3 असे 3 मणी आहेत. आता एका मण्याची आपल्याला गरज आहे तर तो एक मणी ओवून घ्यायचा, म्हणजे आपला चौकोन तयार होतो. तर आता एक ह्या मण्यातून ओवून घ्यायची सुई, त्यानंतर 1 2 ह्या दोन्ही मण्यातून सुई बाहेर काढून घ्यायची. आपल्याला हे चौकोन चौकोन प्रमाणेच करायचं आहे, अधूनमधून सुई काढायची नाही, कारण तिथे मग दोरा दिसतो आडवा. त्यामुळे आपल्याला रांगेत रांगेतच चौकोनाच्या आकारातच करायचं आहे. त्यानंतर हा पुढचा पांढरा मणी आपण पाहू शकता, एक चौकोन तयार झालेला आहे आपला. त्यानंतर आता आपल्याकडे 3 मणी आहे, एका मण्याची आपल्याला गरज आहे, तो ओवून घेतला आणि 1 2 3 अशा 3 मण्यांमधून सुई फिरवून घ्यायची, म्हणजे आपलं इथे दुसरं चौकोन तयार होत आहे. अगदी घट्ट वीण हवी आहे आपल्याला. अशा प्रकारे आपलं दुसरं चौकोन तयार झालं आहे. आता आपल्याला ह्या मण्यापर्यंत सुई फिरवून आणायची आहे, तर त्यासाठी 1 दुसरा, त्याच्यानंतर हा तिसरा, आता त्याच्या खालचा मणी जिथे आपल्याला तिसरं चौकोन बनवायचं आहे, हां इथपर्यंत आपल्याला ती सुई आणायची आहे. आपल्याला इथे तिसरं चौकोन बनवायचं आहे. आता आपल्याकडे तिसऱ्या चौकोनासाठी 3 मणी अवेलेबल आहे, एक मणी ओवून घ्यायचा आहे. तर आपण एक मणी ओवला आहे आणि आता या तिन्ही मण्यांमधून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. हा झाला एक, त्याच्या बाजूचा पूर्ण चौकोनातून फिरवायची आहे ती सुई तिसऱ्या चौकोनातून, म्हणजे आपल्याला आता खालच्या मधल्या मण्यापर्यंत यायचं आहे.
त्याच्या बाजूचा मणी, त्याच्या बाजूचा मणी, त्याच्या खालचा मणी, आता आपल्याला एका मण्याची आवश्यकता आहे हे चौकोन बनवण्यासाठी. तर आता एक मणी आपण ओवून घेऊ आणि 1 2 3, 3 मण्यांमधून सुई बाहेर काढून घ्यायची. चौकोना चौकोनाप्रमाणेच आपल्याला सुई बाहेर काढायची आहे, फिरवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर हा मधला मणी आणि आता सगळ्यात शेवटचा मधला मणी. आता आपल्याला पाचवा चौकोन तयार करायचा आहे, तर त्यासाठी आपल्याकडे 3 मणी आहे, आपल्याला एका मण्याची आवश्यकता आहे. एक मणी आपण ओवून घेतला. आता या तीनही मण्यांमधून सुई फिरवून घ्यायची, म्हणजे आपलं पाचवं चौकोन तयार होऊन जाईल. आता तीनही मण्यांमधून सुई फिरवून घ्यायची. एका मण्यातून आपण ऑलरेडी काढली आत्ता, आता दुसरा आणि तिसरा, आणि आता आपल्याला अशा प्रकारे खाली काढायची आहे सुई. आता खालच्या मण्यातून सुई बाहेर काढायची आपण पाहू शकता एक पट्टी तयार झालेली आहे जी आपण जॉईन केली. आता यामध्ये दोन दोन मण्यांचे आपण भाग करून घ्यायचे. जसं आता आपल्याकडे 2 आहे तर आपण 3 मणी ओवून घेऊ आणि या पट्टीचे 2 मणी म्हणजे हा एक आणि जिथून सुई निघाली आहे तो एक मणी, असे 5 मण्यांचा आपल्याला सर्कल बनवून घ्यायचा आहे. हा पुढचा ज्यातून सुई निघाली आपली त्यातूनच सुई बाहेर काढून घ्यायची, म्हणजे 5 मण्यांचं सर्कल तयार होईल. आपण पाहू शकता. आता अशा प्रकारे आपलं डिझाईन आलं पाहिजे. ते 5-5 मणी मिळून एक एक सर्कल बनवलेलं आहे आपण. तसं आपण पाहू शकता एक 5 मण्यांचं हे एक सर्कल झालं. आता आपल्याला दुसरं सर्कल बनवायचं आहे, तर पुढे 2 मण्यांमधून पुन्हा सुई बाहेर काढून घ्यायची. हा एक मणी, हा दुसरा मणी. आता आपल्याकडे 3 पांढरे मणी आहेत, म्हणजे सर्कलमधला एक मणी आणि ह्यातले 2 मणी. आता आपल्याला 2 मण्यांची आवश्यकता आहे, म्हणजे 5 मण्यांचं सर्कल बनेल. तर सर्कलमधला एक मणी आणि त्याच्या पुढचे 2 मणी. आता हा दोरा पुन्हा ह्या 2 मण्यांमधून काढून घ्यायचा आणि त्याच्या पुढचे 2 मणी असा दोरा समोर करायचा. अशा प्रकारे आपलं दुसरं सर्कल तयार झालं आहे. आता सर्कलच्या समोरचे 2 मणी, हे सर्कल आपल्याला 2-2 मण्यांवर करायचं आहे. आता पुन्हा आपल्याकडे 3 मणी आहे, आपल्याला 2 मण्यांची आवश्यकता आहे. ते ओवून घ्यायचे आणि पुन्हा दुसऱ्या सर्कलचा एक मणी आणि हे 2 मणी ह्यातून सुई बाहेर काढायची. आणि सर्कल पूर्ण झालं की पुन्हा समोर 2 मणी. अशा प्रकारे तुम्ही करून घ्या, मी पण करून घेते. आता हा शेवटचा आपल्याला सर्कल करायचा आहे. तर आता आपल्याकडे आणि दोरा टाईट ओढायचा, म्हणजे तिथे लोटीचा आकार तयार होतो. आता इथे आपल्याला एका मण्याची आवश्यकता आहे. 4 मणी आपल्याकडे आहेत, एक मणी ओवून घ्यायचा.
आता आपल्याला पुन्हा सेंटरमध्ये दोरा आणायचा आहे. कोणत्याही सर्कलच्या सेंटरमध्ये दोरा घेऊन यायचा. आता मधल्या मण्यामध्ये, कोणत्याही मधल्या मण्यामध्ये दोरा घेऊन यायचा. इथे पुन्हा आपल्याला दोन दोन मण्यांवर काम करायचं आहे. हा आपण सेंटरमध्ये आणला मधल्या मण्यामध्ये आणि आता पुन्हा आपल्याला दोन दोन मण्यांवर काम करायचं आहे. तर 2 मणी आपल्याकडे आहेत, आपल्याला 3 मणी हवे आहेत. 3 ओवून घेतले आणि ज्या मण्यामधून सुई निघाली आहे त्याच्या आधीचा मणी आणि ज्या मण्यामधून सुई निघाली आहे त्या मण्यातून असा दोरा बाहेर काढून घ्यायचा आणि त्याच्या पुढचे परत 2 मणी असा दोरा समोर सरकवून घ्यायचा. आता आपण दोरा समोर सरकवून घेऊ 2 मण्यांमध्ये. तिथे आपल्याला सर्कल तयार करायचं आहे. पुन्हा आपल्याकडे आता 3 मणी आहेत, आपल्याला 2 मण्यांची आवश्यकता आहे. 2 मणी ओवून घ्यायचे आणि सर्कल पूर्ण करायचं. असे म्हणजे आधीच्या सर्कलचा एक मणी आणि पुढचे 2 मणी, या 3 मण्यांमधून सुई बाहेर काढायची आणि पुढच्या 2 मण्यांमधून पुन्हा सुई
समोर सरकवून घ्यायची.
अशा प्रकारे सर्कल तयार करून घ्यायचे आणि शेवटच्या सर्कलला काय करायचं ते मी सांगते. आता आपल्याकडे आधीच्या सर्कलचा एक मणी आणि समोरच्या सर्कलचा एक मणी आणि मधले 2 मणी असे 4 मणी आहे. आपल्याला एक मणी ओवून घ्यायचा आहे. तर या 4 मण्यांमधून सुई बाहेर काढून घ्यायची. आपण पाहू शकता एक मोठा सर्कलमध्ये तयार झाला आहे. मध्ये 6 मण्यांचं एक सर्कल तयार झाला आहे. तर आता सेंटरचं जे सर्कल झालं आहे त्याच्या एखाद्या मण्यापर्यंत दोरा फिरवत आणायचा आणि तिथे त्या सर्कलमधून दोरा पूर्ण फिरवून घ्यायचा. त्यानंतर तिथे गाठ पाडून घ्यायची.
अशा प्रकारे ही लोटीच्या खालची बाजू तयार झाली आहे. आता आपण वरच्या बाजूला कसं करायचं ते पाहू. 5-5 मण्यांचा राऊंड बनवला होता, सेम राऊंड आपल्याला वरती पण बनवायचा आहे. तर त्यासाठी आधी मी दोरा बांधून घेते, कारण मी दोरा कट केला होता. तुम्ही दोरा कट नाही केला तरी चालेल. वरपर्यंत दोरा फिरवत फिरवत आणायचा. त्यानंतर 1-2 मण्यांमधून दोरा फिरवून घ्यायचा आणि एक गाठ अजून पाडायची, म्हणजे दोरा घट्ट बसेल. आता आपल्याकडे 2 मणी आहेत, म्हणजे ज्यातून सुई बाहेर निघाली आहे तो मणी आणि त्याच्या आधीचा मणी. तर आता आपल्याला 3 मणी ओवून घ्यायचे आहेत आणि त्या 2 मण्यांमधून सुई बाहेर काढून घ्यायची. आता यानंतर तिथे एक सर्कल बनतं आणि दोरा समोर सरकवून घ्यायचा समोरच्या 2 मण्यांमध्ये. आता हे 2 मणी आणि आधीच्या सर्कलचा एक मणी, असे 3 मणी आहे. मग तिथे आपल्याला 2 मणी ओवून घ्यायचे आहेत. तर सर्कलचा हा मणी आणि समोरचे 2 मणी, अशा 3 मण्यांमधून दोरा बाहेर काढून घ्यायचा. ही 5-5 मण्यांची प्रोसिजर रिपीट करायची आणि शेवटच्या सर्कलला काय करायचं ते सांगते. आता आपल्याला शेवटचं सर्कल बनवायचं आहे. तर पहिल्या सर्कलमधला एक मणी, मधले 2 मणी आणि शेवटच्या सर्कलमधला एक मणी, असे आपल्याकडे 4 मणी आहे. तर त्या चारही मण्यांमधून सुई फिरवून घ्यायची, म्हणजे आपल्याला आता फक्त एका मण्याची आवश्यकता आहे. तर तो ओवून घ्यायचा आणि या चारही मण्यांमधून दोरा फिरवून घ्यायचा. त्यानंतर दोरा सेंटरमधल्या एखाद्या मण्यामधून बाहेर काढून घ्यायचा.
आता आपल्याला प्रत्येक मण्यावर चार चारचं सर्कल करायचं आहे सेंटरमध्ये. आता कोणत्याही एका मण्यामधून दोरा बाहेर काढून घेऊ आपण आणि ह्या प्रत्येक मण्यावर आता चार चारचं सर्कल करायचं आहे आपल्याला, चार चार मण्यांचं. तर आपल्याकडे एक मणी आहे, आपल्याला 3 मण्यांची आवश्यकता आहे. 3 मणी ओवून घ्यायचे आणि ज्या मण्यामधून दोरा निघाला आहे त्याच मण्यामधून सुई बाहेर काढून घ्यायची, म्हणजे आपलं तिथे चारचं चौकोन तयार होतं. त्याच्यानंतर सुई फक्त एका मण्यातून बाहेर काढायची, म्हणजे इथे आपल्याला चारचा चौकोन तयार करायचा. आता आपल्याकडे 2 मणी आहेत, आपल्याला 2 मण्यांची आवश्यकता आहे, तर 2 मणी ओवून घ्यायचे आणि आधीचा चौकोन आणि त्याच्या पुढचा एक मणी अशा 2 मण्यांमधून सुई बाहेर काढून घ्यायची. आपलं इथे दुसरं चौकोन तयार झाला आहे. आता पुन्हा समोर एका मण्यामधून सुई बाहेर काढून घ्यायची, पुन्हा आपल्याला 2 मणी ओवून घ्यायचे आणि आधीच्या चौकोनातला एक मणी आणि समोरचा एक मणी अशा 2 मण्यांमधून सुई बाहेर काढून घ्यायची. अशा प्रकारे आपले 3 चौकोन तयार झाले आहेत आणि सेम प्रोसिजर आपल्याला सगळ्या मण्यांवर करायची आहे. तर शेवटच्या मण्यावर काय करायचं ते सांगते. तर आधीच्या चौकोनाचा एक मणी, मधला मणी आणि शेवटच्या चौकोनाचा एक मणी अशा 3 मण्यांमधून सुई बाहेर काढायची आणि तिथे एक मणी ओवून घ्यायचा. आणि ह्या 3 मण्यांमधून सुई बाहेर काढून घ्यायची. इथे आपलं शेवटचं चौकोन तयार झालं आहे आणि पुन्हा दोरा वरच्या मण्यापर्यंत बाहेर काढून घ्यायचा. पुन्हा आपल्याला सेम स्टेप करायची आहे. वरच्या प्रत्येक मण्यावर आपल्याला चार चारचं चौकोन करायचं आहे. तर कोणत्याही एका मण्यामधून सुई बाहेर काढून घ्यायची आणि तिथे 3 मणी ओवून घ्यायचे, म्हणजे आपलं चारचं चौकोन तयार होतं. ज्या मण्यामधून सुई बाहेर निघाली त्याच मण्यामधून सुई पुन्हा काढून घ्यायची, म्हणजे इथे चौकोन तयार झालं. पुन्हा सुई समोर सरकवायची एका मण्यातून आणि 2 मणी ओवून घ्यायचे, म्हणजे आधीच्या चौकोनाचा एक मणी आणि समोरचा एक मणी यातून सुई बाहेर काढून घ्यायची. पुन्हा एका मण्यामधून सुई समोर सरकवून घ्यायची. आणि 2 मणी ओवून आधीच्या चौकोनाचा एक मणी आणि समोरचा एक मणी ह्या 2 मण्यांमधून सुई बाहेर काढून घ्यायची आणि पुन्हा समोरच्या एका मण्यामधून सुई समोर सरकवून घ्यायची. अशा प्रकारे संपूर्ण चौकोन करून घ्यायचे. शेवटच्या चौकोनाला काय करायचं ते सांगते. तर आता आपल्याकडे आधीच्या चौकोनाचा एक मणी, मधला मणी आणि समोरच्या चौकोनाचा एक मणी असे 3 मणी आहेत. एका मण्याची आपल्याला आवश्यकता आहे, तो ओवून घ्यायचा आणि या तीनही मण्यांमधून सुई बाहेर काढून घ्यायची. दोरा फिरवून वरच्या साईडला घेऊन यायचा. ते 2 मण्यांच्या मध्ये दोरा आला की त्याच्यामध्ये एक एक कलर मोती घालायचा. आता या 2 मण्यांच्या मध्ये आला की कलर मोती घातला की समोरच्या मण्यामधून सुई समोर सरकवायची. पुन्हा तिथे एक कलर मोती घालायचा. कलर मोती तुम्ही तुमच्या आवडीने घेऊ शकता. अशा प्रकारे प्रत्येक मण्यांच्या मध्ये मध्ये एक एक कलर मोती घालायचा. आपण पाहू शकता अतिशय सुरेख आकार झालेला आहे लोटीचा. आता
एक दोन मण्यांमधून सुई फिरवून घ्यायची आणि तिथे गाठ पाडून घ्यायची.
अशा प्रकारे मोत्यांची लोटी तयार झाली आहे. दोरा कट करण्याच्या आधी दोरा 5-6 मण्यांमधून फिरवून घ्यायचा आणि तिथे गाठ पाडून पुन्हा 1-2 मण्यांमधून फिरवून तिथे गाठ पाडून दोरा कट करून घ्यायचा.
तर अशा प्रकारे ही सुरेख लोटी तयार झाली आहे. तुम्ही नक्की करून पहा, वेगवेगळ्या कलरमध्ये करून पहा आणि माझ्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय गजानन.